जय जिजाऊ, जय शिवराय.
नमस्ते माझ्या सख्यांनो, मी तुमची आवडती आणि लाडकी अभिनेत्री, होम मिनिस्टर फेम आणि प्रबोधनकार Meghana Zuzam भिंबर पाटील खास तुम्हाला भेटायला येते अर्थातच तुमच्या मांडकी गावामध्ये वीस फेब्रुवारीला संध्याकाळी सात वाजता तुमचा आवडता, अर्थातच संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत असलेला एकमेव कार्यक्रम होम मिनिस्टर. करूया जागर स्त्री शक्तीचा न खेळ खेळूया पैठणीचा घेऊन. सगळ्यांना ह्यामध्ये आपण करणार आहोत भरपूर सारी धमाल मस्ती, सोबत असणारे अल्बम क्वीन अभिनेत्री मंजू वाघमारेच्या लावण्यांचा तडका, सुरेल गाणी आणि समाज प्रबोधन सुद्धा. तेव्हा भेटूयात वीस फेब्रुवारीला संध्याकाळी सात वाजता. आणि हो, मीही खूप छान सुंदर नथ घालून येणार आहे आणि अर्थातच गॉगल सुद्धा. तेव्हा तुम्ही सुद्धा येताना जर नथ घेऊन आला तर मला खूप छान वाटेल. तेव्हा भेटूयात संध्याकाळी सात वाजता आपल्या मांडकी गावामध्ये. तोपर्यंत जय हिंद आणि बाय बाय.